नर्मदे हर. आज आहे दिनांक 7/11/2025. आज आम्ही रात्री विश्राम होता कामाख्या धर्मार्थ ट्रस्ट या ठिकाणी. इथे आम्ही रात्री मुक्काम केला आणि सुंदर प्रकारे आम्हाला रात्रीची प्रसादी मिळाली. सकाळीसुद्धा आम्ही इथं बालभोग प्रसादी घेतली, चहा प्रसादी घेतली आणि आता पुढचा मार्गक्रमण करतोय. नर्मदे हर. आता वाजले सकाळचे 6:30. सूर्योदय अजून आमच्या पाठीमागं बघा, सूर्योदय व्हायचा बाकी आहे. आणि परिक्रमेचा नियम असा आहे की सूर्योदयाच्या नंतर परिक्रमा आरंभ करायची आणि सूर्यास्ताच्या आधी थांबवायची, म्हणून आम्ही परिक्रमा या ठिकाणी आरंभ केली. उठलो तसं पहाटे 4:30ला, पण मग एवढ्या लवकर आवराआवर करून अंधारात निघल्यापेक्षा बरं आहे. मग अशा नियमाने सुद्धा चालत राहिलं तरी नर्मदे हर. नर्मदे हर. मा नर्मदा सेवा सदाव्रत आश्रम रावेर मोबाईल नंबर आहे. आणि बाजीराव पेशवा प्रथम समाधी दुरी 6 किलोमीटर. पूर्वी बोर्ड उंच असेल हे, पण आता रस्त्यात भराव पडल्यामुळे खूप खाली गेलं आहे. एक बॅनरही होतं, ते सुद्धा आता कमजोर झालं आहे. सकाळचे ठीक 7 वाजलेत आणि आता आम्हाला सूर्यनारायणाचं दर्शन झालं. हळूहळू हळूहळू मार्गक्रमण चालू आहे. आणि या दिशेला, आमच्या उजव्या दिशेला मैया आहे. एकदम तटमार्ग जागा व्यवस्थित नसेल म्हणून परिक्रमावासींसाठी या मार्गाचं नियोजन केलेलं आहे. आणि याच मार्गावर सर्व सदावर्त आश्रम आहेत. पाठीमागं सुद्धा एक आश्रम गेला कांकरीया गावामध्ये. अशा प्रकारचे हे रस्ते पांधन रस्ते म्हणतात आपल्या भागात, शेत पांधन रस्ते. सुंदर शांत निसर्ग आहे, कसलीच किलबिलाट नाही. पहिल्या दिवशी परिक्रमा घेताना आम्हाला थोडी अतिशय परिक्रमावासींची गर्दी सुरुवातीला असल्यामुळे थोडी अडचण वाटली, पण आता एकांत जी साधना आपल्याला करता येते, करायची आहे, ती साधता येते. दूर तिकडंसुद्धा एक काही आश्रम वगैरे दिसतोय. आम्हाला आता चहा प्रसादी मिळालेली आहे, बालभोगसुद्धा मिळाला आहे, त्यामुळे आम्ही कुठं थांबणार नाही. सकाळची वेळ आहे, दुपारी उन्हात चालल्यापेक्षा सकाळी मार्गक्रमण केलेलं बरं. आणि आमचं रावेरखेडी बाजीराव पेशवा हे डेस्टिनेशन आहे, तिथपर्यंत आम्हाला जायचं आहे. आणि ते इथून 6 किलोमीटर म्हणजे एक 1.5 तासाचा रस्ता आहे. तिथून पुढचं मार्गक्रमण करूच. नर्मदे हर. बघा इकडं कपाशीला बोंड्या शिल्लक आहेत. या भागातली कपाशी मोडली आहे, बहुतेक चण्याची लागवड हे शेतकरी करत असतील. नर्मदे हर, मातश्री नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, मातश्री नर्मदे हर. चालत असताना या पांधन रस्त्याने जात असताना या ठिकाणी आम्हाला एक नर्मदा सेवा समिती यांचे एक पेंडॉल दिसतंय. नवीन बैल आहेत, जायला अडचण देत आहेत थोडे, मंडपाला घाबरत आहेत ते. मातश्री नर्मदे हर. जातील हळूहळू. इथं कसली प्रसादी आहे बहुतेक. नर्मदे हर. मी बाबाजींना मदत करतो. नर्मदे हर. समाधी बाजीराव पेशवा प्रथम रावेरखेडे या गावामध्ये आम्ही आता मार्गक्रमण करतो. या ठिकाणी नर्मदेश्वर महाकाल अन्नक्षेत्र आहे. ट्रॅक्टरच्या पलीकडून छोटासा आश्रम आहे, किराणाची दुकान आहे, निवास व्यवस्थाही आहे. आश्रम छोटा आहे पण अगदी छोटासा आश्रम आहे. मांगलिक भवन रावेर. तपस्वी महात्मे तिथं बसलेले बालभोग चाय प्रसादी देत आहेत. परत इथं दुसरा एक आश्रम आहे, इथं सुद्धा कोणी बाबाजी बसले आहेत. पण हा आश्रम नवीन आहे. 2023मध्ये आम्ही जेव्हा मोटरसायकलनी वारी केली त्यावेळेस हा आश्रम नव्हता. या आश्रमाचं नाव आहे महानंदा आश्रम, ग्राम रावेर.
काय मानतो?
हा आश्रम नवीन झाला आहे. महानंद आश्रम गाम रावेर बाजीराव पेशवा परिक्रमा वासियों के लिए चाय नाश्ता सेवा अशोक म्हात्रे, लखन केवट. नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर. हे समाधी आहे बाजीराव पेशवा यांची.
हो, चला.
काय आतमध्ये आहे का जागा?
जाऊन आल्या का तू? नका काढू.
अशा समाधी आहे. सुंदर असं मैयाचं पात्र आहे आणि अगदी मैयाच्या काठावर ही पुरातन वास्तू आहे, बाजीराव पेशव्याची समाधी. मैयाने वळण घेतलंय पुढे. आणखी पुढे क्षेत्र दिसतंय, बघू कोणतं आहे ते. शहरासारखं ठिकाण दिसतंय. बकावा असेल. पलीकडूनही मैया पलीकडून काही आश्रम दिसत आहेत. सर्व सुंदर आहे. मैयाच्या कृपेने फार उत्तम परिक्रमा चालली आहे. मैयाचं पात्र खूप मोठं आहे. 2 ते 2.5 किलोमीटर एवढं लांब असेल एवढं पात्र आहे. नजर पोहोचत नाही एवढं पात्र मैयाचं विशाल आहे. या ठिकाणी अथांग समुद्र दिसतोय. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. कमेंट करत जा बरं का. कमेंट करा. कमेंटमुळे मला काही कळेल नेमकं कसं करायचं आहे, काय करायचं आहे. असा परिसर आहे. वर्धासाठी मार्ग आहे. छोटे छोटे कनोळे इथे.
काही नहीं, सब ऐसा कहीं नहीं। अभी ऐसा माहौल अलग ही दिख जाता है। सब ऐसा रहता नहीं कि यहाँ सब अच्छे व्यवस्थित लोग ही रहते हैं।
नर्मदे हर.
नर्मदे हर. रावेर खेडी येथील बाजीराव पेशवा प्रथम यांच्या समाधीपासून आम्हाला परत मैयाचा तटमार्ग मिळाला आणि या तटमार्गाने परिक्रमा चालू आहे. परिक्रमावासीची रीग थोडी कमी झाली. एका दुक्का एका दुक्का परिक्रमावासी दिसत आहेत. लांब दूर तिकडं 5-7 परिक्रमावासी आहेत. हे बाबा आमच्यासाठी थांबले. बघू काय म्हणणं आहे ते. सुंदर मैयाचा तट आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. समयासी सादर व्हावे, देव ठेविला तैसे राहावे. समयासी सादर व्हावे. कोणे दिवसी बैसोनी हत्तीवर, कोणे दिवसी पालखी सुभेदार, कोणे दिवसी पायीचा चाकर चालत जावे. समयासी सादर व्हावे. नर्मदे हर. सुंदर पात्र आहे. पलीकडून तीर्थ मंदिरांचे दर्शन होत आहेत. मैयाचं विशाल पात्र मध्ये असे बेट आहेत. नर्मदे हर. पगदंडीचा रस्ता आहे. सुंदर आहे. खूप आनंद आहे. काहीच हरकत नाही. मृदु मधुर मधुर वाजवितो वेणू, मृदु मधुर मधुर वाजवितो वेणू, सावळा नंद नंदाचा.
मृदु मधुर मधुर वाजवितो वेणू, एने गोपिका वेधिन्या प्राप्त झाल्या ब्रह्मसुखा. मधुर मधुर वाजवितो वेणू. ते परिक्रमा अशी बसले कापड वगैरे धुवून सुकवायला. मैया तटावर, मैयाच्या कुशीमध्ये फार आनंद आहे. नर्मदे हर. हे परिक्रमा अशी इथं बसलेत कपडे सुकवायला. नर्मदे हर. आणि इथे एक संगम आहे. संगमावर एक समोर पूल आहे. तो पूल पार करून आपल्याला जायचं आहे. नर्मदे हर. असा पूल आहे, ड्रमपासून बनवलेला पूल आहे. तो दिसतोय तिकडं. आता जायचं आहे त्या पुलावर. नर्मदे हर. पायवाट, पगडंडी. पगडंडी का म्हणत असेल याला? पग म्हणजे पाय, दंडी म्हणजे काडी टेकवत जाणे. बहुतेक असंच असेल पगदंडी. दंडीचं काम आहे. कॅमेरा ठेव बाजूला. नर्मदे हर. असा बॅरलपासून बनवलेला सुंदर छोटासा पूल आहे आणि हा बहुतेक केवळ परिक्रमावासीसाठीच आहे. चला आता या पुलावरून जाऊ. नर्मदे हर.
व्हिडिओ काढशील का तू?
हो. नर्मदे हर माता श्री नर्मदे हर.
अरे रुके, दीपक बत्ती करना पड़ेगा.
नहीं नहीं, अरे ये मैया थोड़ी है.
हाँ, वो हो गया थोड़ा.
मैया को थोड़ी क्रॉस कर सकते हैं, नहीं तो फिर तो अपनी परिक्रमा यहाँ पे खंडित हो जाएगी.
ड्रम के पुल से.
चलो महाराज जी, चलो.
बड़ा आनंद आता है, बड़ा मज़ा आ रहा है. देखिए, हमारा आनंद तो अभी गगनात मावेना, आनंद गगनात मावेना. क्या बात है! फारच सुंदर पूल आहे. कोचके बांबू आहेत कुठं कुठं, पडायची तशी सारखी भीती वाटते, पण काठी टेकवता येत नाही. हातात कॅमेरा आहे, त्याच्यामुळं बस तुम्ही एवढाच आनंद घ्या, मी घेतो आता बाकीचा आनंद. नर्मदे हर, नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदेश्वर शिवलिंगम, गाव बकावा. नर्मदेश्वर शिवलिंगम परिक्रमा सेवा चतुर्थ चरण. अ भाऊ, दादा गुरुचा ट्रक आला. सीताराम नर्मदेश्वर शिवलिंग. नर्मदे हर.
मोठमोठे शिवलिंग तयार होतात.
सर्व हे शिवलिंगाचे दुकाने आहेत, मोठ्या मोठ्या फॅक्टरी आहेत. आतमध्ये कामं चालू आहे शिवलिंगाचे. सुंदर नंदी महाराज आहेत. फार मोठे मोठे शिवलिंग आहेत. प्रत्येक शिवलिंगाचे एक विशेष महत्त्व आहे. कोणा शिवलिंगामध्ये जटा आहेत, कोणा शिवलिंगामध्ये जलधारा आहे, कोणा शिवलिंगामध्ये अर्धनारी नटेश्वर आहे. असे फार वेगवेगळे शिवलिंग आहेत. कोणा शिवलिंगात गणेश आहे. मा नर्मदेच्या पात्रातून शिवलिंग आणून त्याची कटिंग आणि घसाई इथं होते आणि हे ठिकाण खूप प्रसिद्ध आहे बकावा शिवलिंग. आणखीसुद्धा इतरसुद्धा मूर्त्या इथं बनवतात. सर्व शिवलिंगाचे दुकान आहे. आतमध्ये नंदी महाराज आहे. सुंदर दुकान आहे. मारुती रायाच्या मूर्त्यासुद्धा इथे विक्रीसाठी आहेत. अनेक मूर्त्या विकल्या जातात.
नर्मदे हर.
नर्मदे हर. दादांनी प्रसाद आणून दिला नर्मदे हर म्हणून. हे हरिशंकर शिवलिंग आर्ट, श्यामजी केवट, कृष्णा केवट और पुण्यांश केवट यांचंही दुकान आहे. त्यांचा मोबाईल नंबरसुद्धा आहे 9755281032. सर्व परिक्रमावासींना प्रसाद देत आहेत. नर्मदे हर.
बकावा येथील जय श्रीराम मंदिर, रेवा गुर्जर समाज बकावा, 19/4/2017मध्ये बनलेले मंदिर, सुंदर मंदिर आहे. नर्मदे हर. कानापूर 7.70. नर्मदे हर, नर्मदे हर. पाय बरं परत बकावामध्ये दुसऱ्या ठिकाणी रेवा बालभोग अन्नक्षेत्र व चाय प्रसादी असं वितरण चालू आहे. नर्मदे हर. पैदल परिक्रमा वासियों के लिए सुबह 6 बजे से 10 बजे तक, पण आता 10:45 वाजले तरीसुद्धा यांचं हे बालभोग वितरण सुरू आहे. वाटेतून येणाऱ्या सर्वच परिक्रमावासीला थांबवून थांबवून ते परिक्रमा बालभोग देत आहेत. बालभोग घेऊ आणि इथनं पुढं चालू. आता दुपारचा आजचा पडाव आहे मर्दानाकडे. नर्मदे हर. ते मध्ये हर. गावामधून बाहेर पडण्याचा रस्ता आहे. इकडनं आता पैदल परिक्रमा अशी मार्ग वेगळा आहे आणि गाडीवाल्यांचा वेगळा आहे. शिवलिंग पडू नयेत, काही दगड आहेत करायची बाकी आहेत. फारच आकर्षक शिवलिंग आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर. पाठीमागं मा नर्मदाचं भव्य पात्र आहे आणि समोरच हा इथे हरिहर कुटी आश्रम, ग्राम मर्दाना असा हा आश्रम आहे. या आश्रमामध्ये दुपारच्या भोजन प्रसादी करता थांबायचं आहे. नर्मदे हर. काही परिक्रमा अशा आधी आलेत.
टाकलं होतं ना, पटकन सुकले काही कपडे. काय आम्ही टाकले होते ना.
नर्मदे हर. मर्दाना येथील अन्नक्षेत्र कुटी या ठिकाणी नर्मदे हर. माँ गंगा जी, माँ नर्मदा जी, माँ यमुना जी और माँ सरस्वती जी, यानी सरस्वती, यमुना, गंगा और नर्मदा जी, इन चारों महानदियों की मंदिर की प्राण प्रतिष्ठा केलेली आहे आणि फारच सुंदर मंदिर आहे. आश्रम आहे. आत परिक्रमावासींसाठी दुपारच्या निवासासाठी व्यवस्था आहे. रात्रीसुद्धा मुक्कामी इथं निवास करू शकता परिक्रमावासी. आणि अगदी जवळच मैयाचा तट आहे. फार सुंदर मैया किनारा आहे. मर्दाना येथील आश्रम फारच उत्तम आणि सुंदर आहे. आता आमची प्रसादी झाली इथे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. परिक्रमावासींसाठी तिकडं लॅट्रिन बाथरूम आहे आणि रस्त्यावरच मंदिर आहे. काही शेड नाही, काही नाही. पण इथं गद्दे आणले आणि भिलाट देव मंदिर आहे. इथे यांनी ही सेवा समर्पित करतायत परिक्रमावासींसाठी. या ठिकाणी काही चाय प्रसादी आणि भजन कीर्तन असं चालू राहतं. चाय प्रसादी आहे. नर्मदे हर.
रस्ता देखती होई.
सर्व परिक्रमावासी विसावले, भोजन करून निघाले होते, आता विसावलेत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. दुपारची भोजन प्रसादी मर्दाना येथील आश्रमामध्ये घेऊन आता आमचा पुढील पडाव भट्ट्यान बुजुर्ग सियाराम बाबा आश्रम या ठिकाणी आम्ही जात आहे. आणि परिक्रमावाशांच्याकरता या रस्त्याचं रुंदीकरण करण्यात आलेलं आहे. नुकतंच काम झालं हे, कारण काही दिवसापूर्वी इथं पाऊस झाला होता. पावसानंतर परत हा रोड रुंद करून फार सुंदर अशी परिक्रमावासींची व्यवस्था करण्यात आली. खूप लांबपासून म्हणजे गेल्या अर्धा ते 1 किलोमीटरपासून पुढंसुद्धा हा रोड किती लांब आहे काय माहिती, पण चाललं आहे. मग याच्या कृपेने सगळं आनंदात चाललं आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. आता आम्ही दाखल झालो आहे भट्ट्यान बुजुर्ग या गावामध्ये आणि समोरच सियाराम बाबांचा आश्रम आहे. संकुल केंद्र पिंपलगोंद, विकासखंड कसरावद.
शाळा आहे इथं आणि पुढं तिकडे कोपऱ्यामध्ये सियाराम बाबाचा आश्रम आहे. मा नर्मदा अन्नक्षेत्र नर्मदे हर.
लग्न साधे केले तरी पोरं होतात. किडा येऊ देऊ नका पैशात. अंगातली ताकद जपून वापरा आणि खिशातला पैसा जपून वापरा. मुलीच्या लग्नाला फटाके 40,000ची आणि नवरदेव बाहेरा ठॉय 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 ठॉय. ते नवरदेव उड्या हाणायचे, त्याला वाटलं शांताबाई आली काय, येडा आहे का काय, कशात का आला पैसे घालता. लग्नातले सत्कार. ए शेतकऱ्याच्या घरातलं सगळं गेलंय. शेतकऱ्यांनी यावर्षी लग्न सराईतले लग्नाचे फेटे बंद करा आणि 10वीच्या 2 मुलांची फी भरा. सत्कार बंद करा. लग्न साधे केले तरी पोरं होतात. किडा येऊ देऊ नका पैशाचा.
अत्यंत साधेपणानं आणि अत्यंत कमी पैशामध्ये साखरपुडा पार पाडलेला आहे तो निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांनी. संगमनेर येथील वसंत लॉन्समध्ये त्यांची मुलगी ज्ञानेश्वरी आणि चिरंजीव साहिल यांचा साखरपुड्याचा कार्यक्रम झाला आणि तो अत्यंत साध्या समारंभात पार पडला. अत्यंत कमी खर्चात हा साखरपुडा पार पडलेला आहे, कारण समाज प्रबोधनकार सातत्याने सांगतात अत्यंत कमी पैशात लग्न करा, कमी पैशात लग्न केलं तरी मुलं होतात. त्यामुळं निवृत्ती महाराज इंदुरीकर यांनी हा त्यांच्याही स्वतःच्या जीवनात त्याचा आदर्श घालून दिलेला आहे. हा बा साखरपुडा.
नर्मदे हर. मा नर्मदेचं हे तेली भट्यान येथील घाटातलं दृश्य आहे आणि फारच सुंदर सनसेट, अगदी विलोभनीय सूर्यास्त, फार सुंदर आहे. आम्हाला या सूर्यास्ताच्या आधी स्नान करायचं आहे, त्यामुळे जास्त रेकॉर्डिंग करू शकत नाही. सनसेट खूप खूप सुंदर, खूप आकर्षक आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.